कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या, तू काय लागून गेलेला नाहीस. जरंग्या हे भुकायला निघालेलं आहे. जरंग्याला मला हे म्हणायचं नाही की कोण किती, परंतु एक गरळ ओकण्याची एक मर्यादा असते जरंग्या. तुला सांगायला लागलो, मी तर जालन्यात येऊन गेलो पण तू आला नव्हतास. कायद्याची पायमल्ली करायचा प्रयत्न करू नको. मागासवर्गीय भटक्या विमुक्तांच्या कोणालाही तू छेडण्याचा प्रयत्न करू नको. ब्राह्मण आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांवर चुकी तसदी घेऊ नको जरंग्या, तुला खबरदार सांगतो, कारण कायद्यापेक्षा तू मोठा नाहीस आणि कायद्यापेक्षा तू काय लागून गेलेला नाहीस बे जरंग्या. तू काय
गर्दी जमली, इतका मोठा समाज एकत्र आला, आपला आक्रोश व्यक्त केला, त्याला तुम्ही जत्रा का म्हणता? जत्रा आहे ती?
मला सांगा, मी ग्रामीण साहित्यामधला माणूस आहे.
हम्म.
मी मराठी साहित्याला, त्यातले त्यात ग्रामीण साहित्याला, त्यातले त्यात गुराखी साहित्याला, त्यात ह्या सगळ्या गोष्टी मला अवगत आहेत.
हम्म.
यात्रेचा अर्थ काय? देव.
हम्म.
जरंग.